नमस्कार. अशा प्रकारे भरपूर कळ्या आणि फुलांनी बहरलेला मोगरा तुम्हालाही हवाच वाटेल ना? तर अशा प्रकारे फुलं येण्यासाठी, कळ्या पाननपान कळ्यांनी भरून जाण्यासाठी अनेक प्रकारच्या ट्रिक्स आपल्याला वापराव्या लागतात. हा तर सीझनल प्लांट आहे, सीझनल फुलं देणारी आहे, पण ह्या सीझनमध्ये जेवढं शक्य असेल तेवढे पॉटमध्ये लावलेल्या मोगऱ्यांपासून आपण किती जास्तीत जास्त फुलं घेऊ शकतो. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या खतं आपण देतो आणि स्वयंपाकघरातली खतं द्यायची आहेत बरं का. असं नाही की आपण विकत आणून केमिकल खतानीच असं होतं, असं नाही आहे. मी पूर्णपणे ऑर्गॅनिक स्वयंपाकघरातली खतं वापरून, स्वयंपाकघरातले पदार्थ वापरून मी हे अशा प्रकारे फुलं घेते. तर आत्ता फक्त मोगऱ्याचा सीझन असल्यामुळे मोगऱ्याला आपण द्यायचं आहे, पण बारमाही येणारी जी फुलं आहेत जसं की शेवंती, जास्वंद, चाफा वगैरे जे आहे, तर ह्यालासुद्धा तुम्ही ही अशा प्रकारे खतं जी आपल्या किचनमधून तयार होतात, आपल्या स्वयंपाकघरातून तयार होतात, तर त्यातून आपण घेऊ शकतो. तर रात्रीचा सीन बघा, तुम्हाला रात्रीच्या अंधारामध्ये ह्या ज्या कळ्या आहेत ह्या चांदण्यासारख्या म्हणजे जास्त स्पष्ट दिसतात. यातल्या काही कळ्या उमललेल्या आहेत आणि बघा अगदी म्हणजे मोजता येणार नाही, अक्षरशः खूप छोटंसं पॉट आहे, छोट्याशा आठ लिटरचा असेल पॉट माझा, खूप छोटा पॉट आहे. तर त्या पॉटमध्ये लावलेलं हे मोगऱ्याचं रोप. तर सगळ्यात आधी आपण सुरुवात, मोगरा जो आहे तो भरपूर त्याची म्हणजे फांद्या आणि त्याच्या खोडाची चांगली वाढ झाली पाहिजे. तर ह्याच्यासाठी आपण शेणखत देत असतो. शेणखत हे थ थंडीत किंवा हिवाळ्यात द्यायचं आहे. आपण जर पॉटमध्ये लावलेलं असेल तर आपण शक्यतो शेणखत उन्हाळ्यात आपला रोप जे आहे ते पूर्णपणे उन्हात असेल, गच्चीवर असेल तर देऊ नका, नाहीतर ते रोप जळून जाईल, कारण शेणखत हे खूप उष्ण असतं. शेणखत हे नेहमी एक वर्ष जुनंच वापरायचं आहे. त्याच्यामुळे हिरव्या पानांची भरपूर वाढ होते, कारण त्याच्यामध्ये नायट्रोजन भरपूर प्रमाणात असतं. तर जोपर्यंत आपलं रोप सशक्त आणि हेल्दी होत नाही तोपर्यंत अशा कळ्या आणि फुलं येणार नाही आहेत. आपण वेगवेगळी खतं देतो. शेणखत हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. व्हिडिओ गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की लिंबाच्या साली आपण द्यायच्यात. लिंबाच्या सालीमध्ये आम्लधर्मीय गुणधर्म असतात, त्यामुळे मातीची पी एच व्हॅल्यू चांगली वाढते. तर वेगवेगळी फुलं आपण अशा प्रकारे घेतो. त्याचबरोबर आपण कांद्याच्या सालीचं पाणीसुद्धा करत असतो. तर कांद्याच्या साली एक ते दोन दिवस तुम्ही भिजत ठेवून त्यातून जर तुम्ही ते एक्स्ट्रॅक्ट जे निघतं ते दिल्याने खूप सारे मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळतात. म्हणजे जसं बोरॉन, कॅल्शियम, पोटॅशियम, मॅ मॅग्नेशियम, आयरन असे सगळे जे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते सगळे रोपाला मिळाले पाहिजेत. जितका आपण रोपांना, झाडांना खाऊ देऊ तितके आपल्याला फुलं जास्त मिळणार आहेत. सगळी फुलं देणारी झाडं ही खादाड असतात, त्यांना खूप खाऊ द्यावा लागतो. महिन्यातून एकदा मूठभर तुम्ही वर्मी कंपोस्ट किंवा पानांचं खत दिलंच पाहिजे. कुंडीतून असल्यामुळे शेणखताला थोडंसं लिमिटेशन्स येतं येतं पण तुम्ही थोडंसं लिक्विड फर्टिलायझर करून देऊ शकता. म्हणजे कंपोस्ट टी आपण म्हणतो, जे शेणखतापासून तयार करतो, तर ते खूप डायल्यूट करून आपण देऊ शकतो. म्हणजे एकास दहा किंवा पंधरा असं पाणी मिसळून आपण ते देऊ शकतो. तर आज मी तुम्हाला स्वयंपाकघरातून आपल्या वेस्ट असणारा किंवा आपण वापरत असणाऱ्या एक पदार्थ तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे अशी भरगच्च फुलं आणि फुलं नुसती येतात आणि ती प्रत्येक फूल हे फुललं गेलं पाहिजे, प्रत्येक फूल हे काळं पडून गळून नको जायला. तर अशा प्रकारे फुल कळ्या तर यायलाच पाहिजेत आणि त्याचबरोबर प्रत्येक फूल हे मोठं छान उमललं पाहिजे. बघा इथे तुम्हाला दिसतं की फूल मोठं उमललेलं आहे. तर आणि इतका सुगंध आहे ह्या फुलांना, म्हणजे माझ्याकडे बाल्कनीमध्ये आहे तर सगळीकडे घमघमाट पसरलेला असतो ह्याचा. तर अशा प्रकारे फुलं येण्यासाठी आपण सगळे मायक्रोन्यूट्रिएंट्स आपल्या रोपांना दिलं पाहिजे आणि फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे आपण त्यातला काहीच खर्च करत नाही आहे. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे चहाच्या चोथ्याबद्दल किंवा चहा, तुम्हाला जर चहाचा चोथा नको असेल द्यायचा, शक्य होत नसेल तर डायरेक्ट तुम्ही असा चहाची पावडर डायरेक्ट जरी घेतली तर बघा इथे ही चहाची पावडर आहे. तर ही ताजी पावडर आहे, म्हणजे ही ही शिजवलेली किंवा ह्याच्यातून चहा केलेला नाही आहे, हा डायरेक्ट मी असाच देणार आहे. तर हा हा चहा ही चहाची पावडर जी आहे घन स्वरूपात आपण असेच देऊ शकतो किंवा रात्री भिजवून ह्याचं जे पाणी निघतं तर ते पाणी आपण डायल्यूट करून देऊ शकतो. दोन्ही प्रकारे आपण चहाचा चोथा देऊ शकतो. जर तुमच्याकडे चहा उकळलेला चहा असेल, म्हणजे आपण जो चहा करतो तो चहा स्वच्छ चहाचा चोथा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यात जर साखरेचा अंश वगैरे सगळा निघून जातो आणि तो वाळवून घ्यायचा आणि मग सुद्धा आपण झाडांना दिला तरी चालतो. झा थोडीशी खुरपणी करायची आणि द्यायची. ह्या चहाच्या चोथ्यामध्ये आम्लधर्मीय गुणधर्म असतात. मातीचा पी एच वाढवण्यासाठी, माती ॲसिडिक करण्यासाठी आपण हा चहाचा चोथा ह्या मातीमधून द्यायचा. माती माती ॲसिडिक झाल्यामुळे काय होतं की आपण घनस्वरूपातली इतर जी खतं दिलेली असतात, म्हणजे वर्मी कंपोस्ट झालं किंवा पानांचं खत, ती खतं शोषून घेण्यासाठी माती आम्लधर्मीय असायला पाहिजे, त्याचा पी एच हा ॲसिडिक असला पाहिजे. तर अशा प्रकारे थोडीशी खताची उकरणी करायची, मातीची उकरणी करून घ्यायची आहे, साईडनी उकरणी करायची आहे, चोहोबाजूनी अशी उकरणी करून हा चहाचा जो पावडर आहे, मी डायरेक्ट पावडर घेतलेली आहे आणि माझ्याकडे अगदी सध्या तरी अगदी पूर्ण ऊन येत नाही, दुपारपर्यंत ऊन येतं, त्यामुळे मी अशी खतं देऊ शकते. आणि भरपूर ह्याला पाणी द्यायचं आहे संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळेस.